ऐन दिवाळीच्या सणामध्ये खुनाच्या घटनेने पिंपरी चिंचवड शहर पुन्हा एकदा हादरले. हा खून कोणी दुसऱ्याने केला नसून तर एका पत्नीनेच आपल्या पतीचा केल्याचं धक्कादायक वास्तव्य जे आहे ते समोर आलेलं आहे. नेमकी काय घटना आहे आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत चिंचवड पोलीस स्टेशनचे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक गोसावी सर आहे. सर, नेमकं काय प्रकरण आहे? असं समजतंय की चिंचवडमधील एका महिलेने आपल्या पतीचा जे आहे गळा आवळून खून केल्याचं जे आहे ते समोर आले. नेमकं काय प्रकरण आहे, काय सांगाल?
याचं प्राथमिक कारण असं आहे की दोघं नाते नवरा बायको आहेत आणि नवरा बायको असल्यामुळे त्यांच्या नवरा जो आहे, जे जो पती आहे, ज्याची हत्या झालेली आहे, त्याचा संशय त्याच्या पत्नीवर होता. त्यातनं त्यांच्यात वाद निर्माण व्हायचे दोघांच्यामध्ये आणि ते वादाचं पर्यावसन इतकं भांडणामध्ये व्हायचं आणि त्यातनं तो राग इतका विकोपाला गेला की त्यातनं त्या पत्नीने त्यांची हत्या केलेली आहे. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे BNS 103 प्रमाणे. महिला आरोपी अटक आहे. तिला माननीय कोर्टामध्ये आज हजर करण्यात नेलेलं आहे आणि पुढील तपास चालू आहे.
असं नेमकी घटना कधी घडली? असं समजते की ऐन भाऊबीजेच्या सणाच्या दिवशी ही घटना घडलेली आहे.
24 तारखेला पहाटे 2:30 ते 3च्या दरम्यान घडलेली घटना आहे.
नेमकी दोघांची काय पार्श्वभूमी? असं समजते की जो पती आहे ते राजकारणात सक्रिय असल्याचं समजतंय.
त्याबाबत अजून काही नाही, अजून चौकशी चालू आहे, म्हणजे तपास चालू आहे आणि त्या तपासापुढं काय असं निष्पन्न होईल ते आपण बघूया.
निश्चित आपण पाहतोय ऐन सणासुदीच्या दिवशी चिंचवड पुन्हा एकदा हादरलेलं आहे, कारण एका पत्नीनेच आपल्या पतीचा खून केल्याचं जे आहे ते समोर आलेलं आहे. आता ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलीस अधिक तपास करत आहेत. तुर्तास जी महिला आरोपी आहे ती आता सध्या अटकेत आहे आणि अधिक तपास सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास येवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.